नमस्कार मित्रांनो, मी दादाराव राठोड, आपल्या Agro doctor YouTube channel या चॅनलवरती आज आपण एक विशेष अशी माहिती घेत आहोत. आले पिकामध्ये आंतरपीक म्हणून या ठिकाणी बीजवाई लावण्यात आलेली आहे, म्हणजे कांद्याचं बी तयार करणे, सीड प्रोडक्शन. मित्रांनो, यांनी पहिले सुरुवातीला जूनमध्ये अद्रक लावलेले आहे. त्याच्यानंतर साधारण डिसेंबर एंडिंगला पाला बसलेला आहे. या बघा तुम्ही समोर जो प्लॉट दिसतोय, हे जो पाला पडलेला आहे मित्रांनो, बेडवरती अद्रक लावण्यात आलेली आहे आणि वरती पूर्ण पाला वाळल्यानंतर यांनी साधारण डिसेंबरमध्ये बिजवाईचा कांदा लावलेला आहे. आंतरपीक म्हणून या ठिकाणी त्यांनी बिजवाईचा कांदा लावलेला आहे. मित्रांनो बघा, साधारण एक महिना सव्वा महिन्याचा हा कांद्याचा बिया आहे, त्यांचं म्हणणं आहे. त्या पद्धतीनं हे पहिले अद्रकीचे बेड होते. आता या ठिकाणी अद्रकीचा पाला मित्रांनो पूर्णपणे वाळलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये त्यांनी दुय्यम पीक म्हणजे आंतरपीक म्हणून बिजवाईचा कांदा लावलेला आहे. मित्रांनो, साधारण याला 3-3.25 महिने लागतात मित्रांनो बिजवाईचा कांदा यायला. तोपर्यंत आता ते अद्रकमध्ये काढूही शकता किंवा ठेवूही शकता, त्यांना तशी काही अडचण नाही. पण नंतर जेव्हा कांदा फार मोठा होईल तेव्हा मात्र त्यांना ते आले बाहेर काढता येणार नाही, कारण त्यावेळेस कांद्याचं जे <clears throat> टोंगळे आहेत म्हणजे त्याला जो फुलोरा येणार आहे तो मोठा झालेला असणार आहे. आणि हे जो गॅप दिसतोय तुम्हाला, हा जो गॅप आहे दोन्ही लाईन बेडच्या मधला, हे पूर्ण असं भरणार आहे, त्याच्यामुळे नंतर नाही काढता येणार. अजून एक महिनापर्यंत हे अद्रक काढू शकतात, विकू शकतात, पण त्याच्यानंतर नाही काढणार. नंतर पूर्णपणे कांद्याचं बी <clears throat> काढणे झाल्यानंतरच त्यांना आले काढता येईल. <clears throat> बघा मित्रांनो, या पद्धतीचे पहिले <clears throat> आले त्यांचं होतं आणि नंतर त्यांनी बघा फार असं छान आले याने मशागत मेहनत करून तयार ठेवलेले बघा. असं हा पहिला त्यांचा हा वावर होता मित्रांनो. त्याच्यानंतर बघा साधारण हा आता मित्रांनो बघा मित्रांनो, पहिले तुम्हाला जे दाखवलं त्या प्लॉटमध्ये नंतर हा प्लॉट असा झाला आणि याच्यामध्ये त्यांनी पूर्ण पाला बसल्यानंतर आंतरपीक म्हणून बिजवाईचा कांदा लावलेला आहे. बघा साधारण तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा आता थोडं थोडं फुलामध्ये येतो आहे. याला टोंगळा म्हटलं जातं मित्रांनो ग्रामीण भागामध्ये, याला फुलोरा पण म्हणू शकतो, टोंगळ्याचा कांदा पण म्हटलं जातं, बिजवाईचा कांदा पण म्हटलं जातं, सीड प्रोडक्शनचा कांदा असं पण वेगवेगळ्या पद्धतीने त्याला म्हणतात. सीड प्रोडक्शन म्हणजे इंग्लिश शब्द आहे, बिजवाई म्हणजे मराठीमध्ये आहे, टोंगळा वगैरे वगैरे जे आहे तर ते काही लोकल भाषा असतात किंवा लोकल एक काही पद्धतीमध्ये म्हटलं जातं. चला मित्रांनो, तुम्हाला नक्कीच या व्हिडिओपासून काहीतरी शिकायला मिळेल अशी आशा करेल आणि आपल्या व्हिडिओला शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करा मित्रांनो. आपले जे व्हिडिओ असतात हे साधारण म्हणजे आहे त्या रिअल पोझिशनमध्ये आपण बनवत असतो, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना, आपल्या मित्रांना, ग्रामीण भागातले असेल शेतकरी असतील, काही उद्योजक असतील, काही शहरातले असतील, प्रत्येकांना रिअल फॅक्ट काय आहे ते माहिती व्हावी म्हणून आपण व्हिडिओ डायरेक्ट एडिट न करता बनवतो मित्रांनो. धन्यवाद. असेच शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.